गेल्या काही दिवसांपूर्वी माण तालुक्यात सलग दोन खुनांच्या घटना ताज्या असतानाच आज खटाव तालुक्यातील कटगुण गावात आणखी एका खुनाची धक्कादायक घटना घडली असून त्यामुळे संपूर्ण सातारा जिल्हा हादरला आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीला कायमचं संपवल्याची ही घटना पुसेगावपोलीस ठाण्याअंतर्गत सतरा सप्टेंबर रोजी भर दुपारी घडली. विशेष म्हणजे पत्नीचा खून करून पती स्वतःच पोलीस ठाण्यात हजर झाला. पुसेगावपासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर सातारा सोलापूर हायवेलगत गोसावी वस्तीवर ही घटना घडली. तेथील भंगार व्यावसायिक पिंकी जाधव आणि तिचा पती विनोद जाधव यांच्यात कौटुंबिक वादातून जोरदार भांडण झालं. या भांडणात संतापलेल्या विनोदने शेजारी पडलेला लोखंडी रॉड उचलून पिंकीच्या डोक्यात मारला. हा वार वर्मी लागल्यानं पिंकीचा जागीच मृत्यू झाला. घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. त्यावेळी वस्तीमध्ये लोकांची वर्दळ नव्हती. पत्नीचा खून करून विनोद थेट पुसेगावपोलीस ठाण्यात पोहोचला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, योगेश बागल आणि तात्यासाहेब ढोले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली.
आज पुसेगावपोलीस स्टेशन इथे अ, मौजे कटगुण गावी अ, एक पिंकी विनोद जाधव, वय वर्ष बावीस, अ, या महिलेचा अ, खून झालेला आहे आणि हा खून तिच्या पतीने, संशयित आरोपी विनोद विजय जाधव याने केलेला आहे. त्या संशयित आरोपीला पोलीस स्टेशन पुसेगावच्या माध्यमातून आमच्या टीमनं ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.